विटयात सप्तरंग चित्रकला स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. येथील डॉक्टर DY Patil public स्कूलने आयोजित केलेल्या सप्तरंग चित्रकला स्पर्धेमध्ये विटा आणि विटा परिसरातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, आपली कला सादर केली. डॉक्टर DY Patil public school नेहमीच काहीतरी वेगळे आणि नाविन्यपूर्ण योजना विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असते. आजच्या स्पर्धेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या आईंना स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी आपण दिली होती. सर्व महिला पालकांनीही त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी संस्थेच्या ट्रस्टी ॲडव्होकेट सौ अमृता प्रदीप कुमार खंदारे या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तसेच संस्थेचे सेक्रेटरी प्रदीप कुमार खंदारे तसेच सौ उज्ज्वला सुभाष पाटील व शाळेचे प्राचार्य श्री लतीफ मणेर सर हे प्रमुख उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: लहान गट प्रथम श्रीराज प्रमोद पाटील, द्वितीय रियांश अमोल रोकडे, तृतीय श्रीनिश किरण टाकले. मोठा गट प्रथम आराध्या लक्ष्मण पूर्वा पाटील, द्वितीय आर्या हंबीरराव मोहिते, तृतीय तन्वी लावण. सर्व विजेत्यांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.